नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आगामी चित्रपट मी पाठीशी आहेची संपूर्ण टीम माझ्यासोबत आहे. दिग्दर्शक आणि दोन कलाकार सक्षम आणि प्रसाद माझ्यासोबत आहे. आता मला सुरुवातच अशी करायची, सक्षम, या सिनेमाने तुझी निवड केली की तू सिनेमाला निवडली?
<laughs> खरं तर मी स्वतःचं भाग्यच समजतो की या चित्रपटाचा मला भाग होता आला, व्हेरी ऑनेस्टली. आणि चित्रपटानेच बहुतेक मला निवडलं असेल असं वाटतं, कारण कुठल्याही कॅरेक्टरसाठी जेव्हा कास्टिंग होतं ह्याच्यामध्ये म्हणजे मला स्वतःला त्याच्यात पडायला कधीच आवडत नाही. जर मेकर्सना असं वाटलं की एखाद्या कॅरेक्टरसाठी मी सुटेबल आहे, मी ते करू शकीन, तर म्हणजे म्हणजे ती खरं तर सगळ्यात मोठी गोष्ट आहे असं वाटतं. सो आमच्या चित्रपटाच्या मेकर्सना असं वाटलं की मी ही भूमिका साकारू शकतो, सो त्याच्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो मी. कारण एकतर खूप जबाबदारीचं पात्र आहे, कारण आपल्याला माहिती आहे की स्वामी सगळ्यांच्या किती जवळचे आहेत, तर खूप जबाबदारी तर होतीच मोठी की म्हणजे आपल्याकडनं त्यांच्या इमेजला किंवा त्यांच्या कुठल्याच गोष्टीला काही धक्का लागू नये किंवा काहीही छोटंसं पण आपल्यामुळे काही चुकीचं होऊ नये असं एक मनात सतत वाटत होतं. त्यामुळे जे संवाद पण लिहिलेले आहेत, जे माझ्या तोंडी जे संवाद आहेत ते पण खूप असे सटल ठेवलेले आहेत. म्हणजे असं त्याच्यामध्ये अजिबात नाही की असं बोध देतोय किंवा कोणाला तरी शिकवायला जातोय असं ते न ठेवता त्यांच्या त्या वाक्यातनं, त्यांच्या त्या संवादातनं आपोआप त्या समोरच्या व्यक्तीला त्याच्यातनं शिकायला मिळतं. ते इतकं सिंपल ठेवलंय. मला असं वाटतं ते रायटर्स आणि ह्यांची कमाल आहे. <clears throat> आणि जेव्हा मी पण स्क्रिप्ट वाचलं तेव्हा त्याच्यामध्ये ते जे कॅरेक्टर त्यांनी लिहिलं होतं की तो ना <clears throat> असा थोडा इनोसंट आहे, पण त्याला सगळ्या जगाचं कळतं, कोण कसा वागतोय किंवा कोणाचं काय चाललंय ते त्याची नजर अगदी पारखी असते. मग तो त्यांना भेटून त्यांच्या आयुष्यातनं कसे ते छोटे छोटे बदल घडवून आणतो, तसं ते एक खूप गोड कॅरेक्टर आहे आणि ते मला करण्याची संधी मिळाली याच्याबद्दल खरंच मी खरंच मनापासून माझं भाग्य समजतो.
प्रसाद, तुमच्या बाबतीत काय?
सर्वात पहिले ह्या म्हणजे माझी पहिली फिल्म असेल की मी एक अशा वेगळ्या किंवा स्वामींच्या फिल्ममध्ये मी काम करतोय, माझी पहिली वेळ आहे. याआधी मी कॅरेक्टर केले पण सगळे माझे ते निगेटिव्हच शेड आहे. तर जसं सांगतात ना की डिरेक्टरलाच, डिरेक्टरपेक्षा मला जास्त भीती होती की मी आतापर्यंत असा शेड केलेला की हा शेड माझ्यासाठी फर्स्ट टाइम आहे. डिरेक्टरसाठी तर ते आहेच की बाबा प्रसादचा शेड वेगळा होता ना, आता ह्यामध्ये त्याला कसा बनवतोय किंवा लोकांसमोर कसा प्रेझेंट करायचं हे डिरेक्टर साहेबांचं डोकं होतं. त्यासाठी मी खरंच सरांना thank you बोलेल की या सिनेमाचा एक मी पार्ट झालो आणि मी नक्कीच 100% द्यायचा प्रयत्न मी तो करतोच आहे. आणि फिल्म ही एक अशी स्टोरी आहे की प्रत्येकाच्या लाईफमध्ये घडत असते. मग त्या घडताना प्रत्येकाच्या फॅमिलीमध्ये किंवा त्यांना पडलेले प्रश्न असतात किंवा एकमेकांचं पटत नाही किंवा काही लोकांचं असं असतं की मतं सेम असतात पण त्यांना एक्सप्रेस होता येत नाही लोकांसमोर किंवा एक दुसऱ्यासमोर बोलता येत नाही. त्या प्रश्न पडले त्याचा आन्सर कसा असेल किंवा ते शोधतात कसं, तर ही फिल्म बघितल्यानंतर नक्कीच लोकांना ती कळेल.
क्या बात आहे. तुमच्या बाबतीत काय, म्हणजे साधारण ही फिल्म तुमच्या वाट्याला आली की तुम्ही हा विडा घेऊन गेला होता शोधत? <laughs>
खरं तर चित्रपट चालू करण्याअगोदर स्टोरी माझ्या डोक्यामध्ये जवळजवळ 7-8 वर्षापूर्वीपासूनची होती, पण कुणीही ते पाऊल उचलायला तयार नव्हतं की हा चित्रपट पहिली गोष्ट करावा की ना करावा. कारण की प्रत्येक गोष्टीमध्ये जेव्हा पण मी प्रोड्युसर्स आणि यांच्याकडे जात होतो तेव्हा प्रत्येक जण म्हणत होतं की बाबा याच्यामध्ये हात घालू नको, कारण की एकतर हा चित्रपट होत नाही किंवा प्रोडक्शन मध्ये थांबतो किंवा त्याचं वितरण करताना तो थांबतो. तर स्वामी हे घडवणार असतील तर तू ह्यामध्ये, आणि मी म्हटलं की जर स्वामी घडवणार असतील अशक्य ही शक्य स्वामीच करतील, मी हा चित्रपट चालू करेन आणि भले त्याच्यासाठी वेळ लागला तरी चालेल. आणि करता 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 माझाच मित्र आहे कबीर शक्य, त्याने आणि आम्ही सगळ्यांनी सुरुवात केली आणि एक एक प्रोड्युसर म्हणण्यापेक्षा मी म्हणेन एक एक सेवेकरी आम्हाला जुळत गेला, मग कास्टिंग जुळत गेली. सक्षमची कास्टिंग करताना आम्ही असं ठरवलं होतं की आम्हाला कुठेही देव नकोय, आम्हाला गुरु दाखवायचा आहे. आणि चित्रपटामध्ये सुद्धा आम्ही त्याला ऍज अ गुरु म्हणून प्रेझेंट केलेला आहे. स्वामींमध्ये म्हणजे स्वामी म्हणजे कोणी देव नाहीये, तर तुमचे हे प्रथम गुरु आहेत. आई वडिलांनंतर ऍज अ गुरु म्हणून तुम्ही त्यांना स्वीकारलेलं आहे. तर ती गुरु दक्षिणा देण्याचा मी प्रयत्न करतो आहे असा चित्रपटाच्या निमित्ताने मी बोलू शकतो. आणि कास्टिंग सुद्धा मी त्याच निवडणे, म्हणजे नेगेटिव्ह कॅरेक्टरमध्ये सुद्धा पॉझिटिव्हिटी असते ह्या दाखवण्याचा मी प्रयत्न यामध्ये केलेला आहे.
निश्चितच. मागाशी मी मुलाखतीत बोलताना असं ऐकलं की स्वामींचा चमत्कार या सिनेमामध्ये पाहायला मिळणार नाही.
नक्कीच.
स्वामींनी आतापर्यंत जे कार्य करून ठेवलेलं आहे त्याचा बोध देण्याचा तुम्ही या सिनेमातून प्रयत्न करताय. कशा पद्धतीचा बोध तो असणार आहे साधारण?
आतापर्यंत स्वामींवरती चित्रपट झालेले आहेत, सिरियल्स झालेले आहेत, लोकांनी त्यांचे चरित्र बघितलेले आहे. पण आता जे जीवन लोक जगत आहेत प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स आहेत. सोल्युशनसाठी ते जगभर फिरतात आणि शेवटी स्वामींच्या चरणामध्ये येतात.
तर स्वामी सेवेकरी बनल्यानंतर ह्या चित्रपटामध्ये तुम्हाला एवढंच सांगण्यात येणार की त्यात चमत्कार नाही, स्वामी तुम्हाला साक्षात्कार घडवतात आणि चुकीच्या ठिकाणी चूक करू नकोस बाई, की चूक जर तुझी होत असेल तर तिकडेच थांब आणि वाईट मार्गाला न जाता सत्याच्या मार्गाला आणण्याचा ते नेहमी प्रयत्न करत असतात. आणि मी तर सेवेकरांना एवढंच सांगेन की स्वामी जेव्हा जेव्हा तुम्हाला काहीतरी मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करतात तेव्हा तो मार्ग तुम्ही अवलंबवायला पाहिजे आणि आपलं जे जीवन आहे ते सुखमय स्वामींच्या चरणीच होऊ शकतं, हे एवढं मी सांगू शकतो.
चित्रपटाचा सारांश झाला, पण तुम्हाला कुठल्या बोधाचा साक्षात्कार झालाय दोघांनी?
साक्षात्कार म्हणजे बोलायचं झालं तर असं आहे की मी पाठीशी आहे ही जी फिल्म आहे बेसिकली, की ही मी सांगतो, जो व्यक्ती ही फिल्म मनापासून बघेल त्याला नक्कीच त्याला पडलेले प्रश्न आहेत, भले ते करिअर असू दे, फॅमिलीमधला असू दे किंवा कुठलेही प्रश्न, तर मी म्हणतो 50-60% त्याला प्रश्नांची उत्तरं स्वतःहून भेटतील की आपण कुठं चुकलो आहे, कुठे बरोबर आहे किंवा माझा डिसिजन कुठे चुकला, तर ह्याचे आन्सर्स हे त्याला नक्कीच ह्या फिल्ममधून भेटतील. आणि माझं कॅरेक्टर पण असंच आहे की मला पडलेले प्रश्न किंवा आता काय माझे फ्रेंड्स आहेत तर त्यांचे लग्न झालेले आहेत किंवा फॅमिली प्रॉब्लेम्स आहेत किंवा इव्हन माझे पण असू द्या, तर ह्या फिल्ममध्ये स्टोरीमध्ये जे काय दाखवले, जसं सक्षम लोकांना सांगतो किंवा स्टोरीमध्ये तो काय चूक आहे काय बरोबर असं काय गोष्टी कळतात, तर त्या गोष्टींमुळे असं झालं की मी पण माझ्या मित्रांना सांगतो की बाबा असं झालं असेल तर तुझं इथं चुकलं असेल किंवा इथं बरोबर असेल किंवा तुझं हे चुकलं तू असं नको करूस तसं, म्हणजे मी पण काय लोकांना सांगत गेलो. म्हणजे हे जे काय सांगत गेलो ते अर्धनिम्म मला असं वाटेल की त्या स्क्रिप्ट मधलं आहे.
क्या बात. मला वाटतं सक्षमला नव्याने पुन्हा साक्षात्कार झाला असेल की तो अजूनही इनोसंट आहे. <laughs>
ते पण मी स्वतःला त्याबद्दल पण नक्कीच समजतो की अजून पण लोक म्हणतात की मी इनोसंट दिसतो, that is माझ्यासाठी ती पॉझिटिव्ह गोष्टच आहे.
येस,
पण मी तुला म्हणलं असं की ह्या चित्रपटाच्या निमित्ताने मला पण माझी स्वतःची नव्याने ओळख झाली आणि म्हणजे यातले जे मी तुला म्हणलं ना, ती संवादांमधली जी गंमत आहे ना, त्याच्यातले काही काही संवाद म्हणजे मला ते इतके जवळचे वाटतात ना की ते म्हणजे ते मी माझ्या एका डायरीत लिहून ठेवले आणि ते मला कधीही असं वाटलं ना की काहीतरी असा एक लो पॉइंट आलाय लाईफमध्ये किंवा असं बऱ्याचदा आपल्या आयुष्यात काही असे आपल्याला पडतात प्रश्न, तर तेव्हा म्हणजे मला त्या संवादांची खूप आठवण होते किंवा ते लगेच डायलॉग्स आठवतात की आपण हे बोललो होतो. म्हणजे त्यातनं आपण काय पॉझिटिव्ह आहेत ना ते निवडायला खूप सोपं पडतं.
क्या बात आहे. पराग सर, पुन्हा एक तुमच्याकडे येतो मी. अशाच सिनेमाच्या निमित्ताने होतं काय की जेव्हा ती सेन्सॉरकडे जाते तेव्हा बऱ्याच गोष्टी कटछाट करण्याच्या गोष्टी होतात तिकडे. अशा काय अडचणी आल्या काय सिनेमाच्या निमित्ताने?
प्रथमतः मी स्वतः संकलक आहे, त्यामुळे मला माहिती आहे की सेन्सॉर बोर्डवरती पहिली कुठे कात्री लावली जाते आणि चित्रपट बनवताना मी पहिली कात्री स्क्रिप्टमध्ये तिकडेच लावली होती <laughs> आणि त्यामुळे सेन्सरमध्ये काही अडचण नाही आली.
अरे वा. बर.
आणि म्हणजे आम्ही ना प्राण्यांना कुठे दुखापत म्हणजे आम्हीच त्याच्यामध्ये काहीच दाखवलेलं नाहीये, ना तिकडे सिगरेट आहे ना दारू आहे. आणि एक डिवोशनल फिल्म तुम्ही बघताना असं वाटेल की लावणी या चित्रपटामध्ये आहे, पण लावणी शृंगारिक नसून ती एक पारंपरिक लावणी, हा, त्या पद्धतीची ती लावणी आपण केलेली आहे की माधुरी पवार यांनी त्याच्यावरती चित्रित करण्यात आलेली आहे.
अरे आध्यात्मिक लावणी सुद्धा आहेच. हो, वा.
त्यामुळे सेन्सरवरती काही प्रॉब्लेम आलेला नाहीये. आता पुढे आता चित्रपट फक्त जनतेने आणि स्वामी सेवेकरांनी ठरवायचा आहे तो कितपत आम्ही योग्य पद्धतीने बनवलेला
पण एक दिग्दर्शक म्हणून कुठल्या गोष्टीचं नियमोल्लंघन करण्याचा प्रयत्न झालाय का?
आहे. नाही, अजिबात नाही. कारण की नियम हे स्वामींनी लावून दिलेले आहेत या चित्रपटासाठी, असं आवर्जून मी सांगतो.
बर,
आणि त्यातलं संगीत असू दे, संगीताला सुद्धा आम्ही नियम लावले होते की बाबा एवढंच पाहिजे, याच्यापेक्षा काही जास्त लावणी संगीतामध्ये आहे. इव्हन लेखन करताना सुद्धा आम्ही नियम लावले होते की या या पद्धतीनेच आपल्याला लिहायचं आहे की जेणेकरून कुठल्याही सेवेकराला त्रास होणार नाही. आमच्या म्हणजे कोणाच्याच घरावरती मोर्चा आलेला सेवेकरांचा कोणालाच आवडणार नाही, त्यामुळे आम्ही त्या पद्धतीनेच लिहिलं आहे. आणि त्यातली जी संहिता आम्ही ती मांडलेली आहे, त्या संहितेमध्ये शिक्षण, शिक्षणाबरोबर नोकरी आणि जेवढं वैवाहिक जीवन आहे ह्या तिघांचं कसं महत्व आहे तेवढं पण आम्ही सांगितलेलं
पण ना <clears throat> म्हणजे एकंदरीतच सेटवरती काय होतं की बाबा काय आलं नाही, लाईट्स बरोबर लागले नाही, चहाच नाही आला किंवा काहीच नाही झालं, मग स्पॉट बॉय असेल किंवा आपले ज्युनियर्स असतात त्याच्यावर आपण उगाच काहीतरी असं आवाज चढवतो आणि एखादी शिवी पडते अशी तोंडातून बाहेर. मी पाठीशी आहे, स्वामींचं डिव्होशनल अशी फिल्म आहे, सो याच्यावरती किती बंधन होती, चुकून काही घडलंय का असं काही किस्सा एखादा?
आहे. तुम्हाला एक किस्सा सांगतो की चित्रपटामध्ये सतीश पुळेकर जे मला माहिती आहेत ते स्वतः डिरेक्टर्स आहेत, त्यांच्या वाईफ सुद्धा होत्या माझ्याकडे.
क्या बात, येस,
आणि त्या बोलत होत्या, पराग तू एवढा शांत कसं काय डिरेक्ट करू शकतोस रे, आणि जर एवढा तू शांतपणे डिरेक्ट करत असशील ना तर आमच्या म्हणजे सतीशजींना पण सांग रे कसं करतो, याचं गमक काय ते मला सांग. म्हणजे मी माझ्या मी म्हटलं काही नाही, स्वामी इथे फक्त स्वामींचाच आवाज चालतो, स्वामी चित्रपट बनवत आहेत. आणि इकडे म्हणजे स्पॉट म्हणजे सांगायला हरकत नाही की सगळ्यात जास्त श्रम करणारे असतात ते स्पॉट बॉय असतात आणि लाईटमन असतात.
डेफिनेटली,
आणि पहिली गोष्ट म्हणजे जेवणामध्ये कुठल्याही चित्रपटामध्ये 1-2 दिवस तरी आपण नॉनव्हेज ठेवतो, पण चित्रपटामध्ये नॉनव्हेज नसलं तरी तिकडचा स्पॉट बॉय असू दे किंवा लाईटमन असू दे, त्यांनी स्वतःहून सांगितलं की आम्हाला दिसतंय की हा चित्रपट स्वामींचा आहे.
येस, वा,
नाहीतर लोक काय म्हणतात की चित्रपट स्वामींचा आहे किंवा देवाचा आहे आणि तिथे मुद्दामून व्हेजच जेवण दिलं जातं, नॉनव्हेज परवडत नाही म्हणून. पण हा पहिला मराठी सिनेमा आम्ही बघितला जिथे मध्ये खरंच आम्हाला दिसतंय की इथे देवाचा सिनेमा होतोय आणि त्यांनी जेवढं कोऑपरेट करायचं होतं त्यांनी त्यापेक्षा जास्तच मला वाटतं कोऑपरेट केलंय. इव्हन जे चित्रपटामध्ये तुम्हाला माहिती आहे की आर्टिस्ट लोकांचे जेवढं टँट्रम्स असतात.
टँट्रम्स असतात.
इकडे म्हणजे फॅमिली येऊन गेलेले आहेत. म्हणजे घरामध्ये जे आम्ही जे शूट करत होतो त्या घरामध्ये सगळे म्हणजे ज्यांचे जी बंगला होता ते सुद्धा ह्यांच्यामध्ये फॅमिली सारखे वावरत होते. म्हणजे मला वाटतच नव्हतं की मी शूट करतोय की फॅमिली फंक्शन मध्ये आले.
बरोबर. सक्षम, तू किती आध्यात्मिक आहेस तुझ्या खऱ्या आयुष्यात?
मी ऑनेस्टली एवढा नाहीये, पण आपण म्हणतो ना की म्हणजे घरात पण माझ्यात तेवढं आध्यात्मिक वातावरण नाहीये. खूप प्रॅक्टिकल असे माणसं होत आम्ही. पण हा म्हणजे आपल्या पूर्वापार चालत आलेल्या परंपरा ज्या आहेत त्या अजूनही घरात फॉलो होतात, त्याच्याबद्दल काहीच नाही. म्हणजे आजी माझी आध्यात्मिक होती, तिला पूजा रोज करायला आवडायचं. तिची परंपरा आता बाबा पुढे चालवत आहेत. बाबा पण एवढे आध्यात्मिक नाही आहेत, पण तो एक रुटीनचा भाग असतो ना की आपल्या घराचं चालत आलेलं आहे. म्हणजे दर सणासुदीला आपल्या सणासुदीचं जे जे जेवण असतं, म्हणजे आता होळी झाली, घरात पुरणपोळी होती. सो ह्या सगळ्या परंपरा निश्चितच आमच्या घरात सगळ्या पाळल्या जातात आणि फॉलो केल्या जातात. पण आध्यात्मिक असं म्हणशील तर मी एवढा नाहीये. म्हणजे खूप प्रॅक्टिकल किंवा आपण काय म्हणतो प्रत्येक गोष्टीचं त्याला काहीतरी लॉजिकल एक्सप्लेनेशन असेल अशा त्याच्या म्हणजे ते लॉजिकल एक्सप्लेनेशन शोधण्याचा प्रयत्न करणाऱ्या थिंकिंग प्रोसेसचा मी तरी आहे असं मला वाटतं. पण ऑब्व्हियसली आध्यात्मिक लोकांना काही डिसरिस्पेक्ट नाही, कारण प्रत्येकाचे स्वतःचे ओपिनियन्स असतात, प्रत्येकाचे स्वतःचे लाईफस्टाईल्स असतात, प्रत्येकाची स्वतःची जगण्याची एक पद्धत असते. तर आपण त्याच्याबद्दल कधीच कोणाला हे नाही आहे. पण मला पर्सनली असं वाटतं की म्हणजे मला प्रत्येक गोष्टीचा खूप अनालिटिकल विचार करायला आवडतो, म्हणून मे बी मी तसा नाही असं मला वाटतं.
क्या बात. पण ना आता सध्या जर एकंदरीत वातावरण पाहिलं आपण जगाचं, तर श्रद्धा अंधश्रद्धा अशा दोन गट आहेत, बरोबर? तर हे दोन गटांमधला एक दुवा साधणं फार गरजेचं आहे, सिनेमाच्या मार्फत असू दे किंवा कुठल्याही मार्फत असू दे आणि व्यक्तिगत मार्फत असू दे, तो कसा तुम्ही साधण्याचा प्रयत्न केला?
श्रद्धा आणि अंधश्रद्धा, त्याच्यामध्ये अंध <laughs> जास्त महत्व आहे, कारण की श्रद्धा हा दोघींकडे असतेच. पण स्वामींच्या विषयी असं आहे की श्रद्धेला जितकं महत्व तुम्ही द्याल आणि स्वामींचं चरित्र जेवढं तुम्ही अवलंबून घ्याल तिकडे अंधभक्त होऊन चालत नाही. आणि जर अंधभक्त झालात तर स्वामींचा दट्टा खायला सुद्धा तुम्ही तयार राहायला पाहिजेत, हे नक्कीच मी आवर्जून सांगेन. त्यामुळे सेवेकरांनी चित्रपट पाहताना श्रद्धेने या, तुम्हाला अपार श्रद्धा स्वामींची भेटेलच.
स्वामींचं चरित्र जे काय आजपर्यंत पाहिलेलं आहे, वाचलेलं आहे, ऐकलेलं आहे, त्या ह्याच्यामध्ये ते जितके मायाळू होते तितके ते कठोर सुद्धा होते.
नक्कीच.
म्हणजे आपल्या भक्तांच्या बाबतीत असेल, त्यांच्या सेवेकरांच्या बाबतीत असेल, किंवा ते जिथे राहत होते, जिथे ते त्यांचं एकंदरीत वातावरण होतं त्या ठिकाणी. सो स्वामी प्रत्यक्षात या फिल्ममध्ये दिसणार आहेत का आम्हाला, की फक्त त्यांचं भक्त आहेत किंवा त्यांची श्रद्धाळू सगळे देवबाभळी माणसं आहेत ती दिसणार आहेत?
स्वामींचं अस्तित्व सगळीकडेच असतं आणि स्वामींचं अस्तित्व अनुभवायला स्वामीमय व्हावं लागतं.
हा, बर,
आणि या चित्रपटामध्ये तुम्हाला स्वामीमय तुम्ही झालात की आपोआप तुम्हाला स्वामींचं दर्शन घडेल, एवढंच मी तुम्हाला सांगू शकतो.
वा वा वा, क्या बात आहे, क्या बात आहे, छान, सुंदर. मी पाठीशी आहे. आपण ज्या इंडस्ट्रीत काम करतो त्याच्यामध्ये आपल्याला कोणीतरी पाठीशी असावं लागतं आणि इव्हन खऱ्या आयुष्यात सुद्धा.
नक्कीच.
तुमच्या तिघांच्या आयुष्यात कोण आहे पाठीशी? कोणाला द्याल या सगळ्याचं श्रेय?
नक्कीच आई वडीलच म्हणेन मी. आई वडील, फॅमिली, म्हणजे त्याच्यात बहीण, तिचा हजबंड, सगळेच लोक आहेत. म्हणजे मामाकडची लोक, म्हणजे आपण फॅमिलीलाच सगळं म्हणतो. म्हणजे I am a total family person असं मला वाटतं की म्हणजे ह्या लोकांशिवाय आपलं आयुष्य कधी पूर्ण होऊच शकत नाही. आणि कुठलाही प्रॉब्लेम झाला तर तुमचा कितीही जवळचा मित्र असू दे, कधीतरी तो म्हणणार ना की आता जरा थांब रे, आता मी नाही बोलू शकत किंवा आता काम आहे. पण हे जे लोक आहेत ना, हे तुमच्यासाठी 24 तास अवेलेबल असतात. ह्याच्यासारखी दुसरी गोड गोष्ट मला दुसरी कधीच वाटत नाही.
डेफिनेट, डेफिनेट.
त्यामुळे नक्कीच मी फॅमिलीच माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे नेहमी, असंच मी म्हणेन.
ऑब्व्हियसली सगळ्यांच्या म्हणजे माझ्या पाठीमागे पण माझी फॅमिलीच आहे. पण म्हणतात ना की फॅमिली एक लेवल पर्यंत आपल्याला सांगते किंवा तो मार्ग दाखवते, पण पुढं चालणं किंवा माझी फॅमिली, माझं बॅकग्राऊंड या फील्डमधलं नाहीये, माझ्या फॅमिलीमधलं कुणाला फिल्म लाईन मधलं मला काही एवढं माहित नाहीये. त्यांचा सपोर्ट आहे, खूप लोकांना सपोर्ट नसतो, पण माझ्या फॅमिलीचा मला सपोर्ट आहे. पण एक झिरो पासून आपण एक लेवल पर्यंत जातो, तो जो प्रवास करताना एक गॉडफादर लागतो, पण तो गॉडफादर मला अजून तसं भेटला नाहीये. किंवा सरांचं म्हणजे मी आता समोर आहेत म्हणून असं सांगत नाही, काय तारीफ करत नाहीये, पण ऑब्व्हियसली डिरेक्टर मी खूप लोकांना भेटलेलो आहे, पण ते लोकांची सांगण्याची पद्धत असते किंवा त्यांचे जे विचार आपल्याला कळतात की बाबा याचा बोलण्याचा उद्देश काय.
हा.
काय लोक काय करतात की तेवढ्या पुरतच फक्त बोलतात, पण सरांचं म्हणणं असं होतं की हे फक्त एका फिल्मसाठी नाही बोलले, आपल्याला खूप फिल्म करायचे आहेत आणि तू माझ्या फिल्म मध्ये आहेस.
बर,
म्हणजे शूटिंग करताना माझं कुठं चुकतंय किंवा तुझं हे बरोबर नाहीये, असं कर तसं कर, किंवा त्या गोष्टीमुळे मला थोडंसं यांचा सरांचा प्लस पॉईंट वाटला. आणि जे तुम्ही म्हणताय की ही फिल्म जी आहे मी पाठीशी आहे, किंवा ह्या शब्दामध्येच खूप आहे की भले तो देवाला मानणार असू दे किंवा नसू दे, पण तो डोळे बंद करून आपण जसं म्हणतो नास्तिक जरी कोण असेल, तो जरी डोळे बंद करून म्हणला की बाबा भिवू नकोस, मी पाठीशी आहे, एवढं जरी त्यांनी मनात आणलं तरी मला वाटत नाही की तो शांत बसेल किंवा त्याला पडलेल्या प्रश्नांचे उत्तर त्याला भेटणार नाही.
येस.
त्याला 100% त्याला त्याचे उत्तर भेटतील.
वा वा.
आई, वडील, गुरु हे तर आहेच, पण बॅकबोनला आहेत ते माझे सगळे तंत्रज्ञ आणि कलाकार.
क्या बात.
कारण की तंत्रज्ञ जोपर्यंत आणि कलाकार जोपर्यंत सपोर्ट देत नाहीत तोपर्यंत कुठलीही कलाकृती पूर्ण होत नाही. आणि आपल्या ज्या क्षेत्रामध्ये, फिल्म क्षेत्रामध्ये, म्हणजे या फिल्मला सुद्धा प्रत्येक तंत्रज्ञानाने आपली पाहिजे तेवढी मदत त्यांनी केलेली, म्हणजे आवाक्या बाहेर जाऊन त्यांनी मदत केलेली आहे. म्हणजे ते शूटिंगमध्ये असू दे, वितरणामध्ये असू दे, किंवा जे लोकल कनेक्शन आता आम्ही मठामठामध्ये जातोय, त्या प्रत्येकाचा सहभाग या चित्रपटामध्ये आहे. त्यामुळे मी तंत्रज्ञ आणि कलाकारांना खरं तर माझे गॉडफादर्स म्हणू शकता तुम्ही मानतो.
वा वा.
आणि सगळ्यात आधी जे म्हणलेत मी तुझ्या पाठीशी आहे, ते आमचे निर्माते आहेत ना.
वा.
तेच नसतं तर मग काहीच करता आलं नसतं.
येस, 28 मार्चला हा चित्रपट, अर्थात मी पाठीशी आहे हा सिनेमा आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होणार आहे. मला वाटतं सक्षम, जाता जाता तू जर आवाहन दिलंस प्रेक्षकांना.
येस, मी नक्कीच सांगेन, 28 मार्चला तुमच्या जवळच्या सिनेमागृहात जाऊन मी पाठीशी आहे हा आमचा सिनेमा नक्की जाऊन बघा. तुम्हाला पॉझिटिव्हिटी तर मिळेलच, पण जसं मी मगाशी म्हणलं की त्या ज्या संवादांमधले जे ती गंमत आहे ना, त्याच्यामध्ये तुम्ही एक माणूस म्हणून पण स्वतःला नव्याने ओळखू शकाल असं वाटतं. सो प्लीज 28 मार्चला थिएटरमध्ये जाऊन मी पाठीशी आहे हा आमचा सगळ्यांचा जवळचा सिनेमा थिएटरमध्ये जाऊन नक्की बघा.
डेफिनेटली. तुमच्या संपूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Media सोबत गप्पा मारल्या. Thank you.
Thank you.
Ratna Marathi Mediaला subscribe करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.